Panvel शहरातील लाईन आळीमधील एका बंद मोबाईलच्या दुकानाला आग लागली, पण पनवेल अग्निशमन दलाच्या विभागाच्या जवानांच्या प्रयत्नांमुळे मोठी हानी टळली असल्याची घटना घडली आहे. शहरात लाईन आळी येथे गजबजलेल्या परिसरात टुडे मोबाईल हे दुकान आहे. या गाळ्याचे मूळ मालक उदय बने यांनी हे दुकान भाड्याने दिले आहे. या दुकानातून आज सायंकाळी सहाच्या सुमारास धूर येऊ लागला. तो धूर आजूबाजूच्या दुकानात जाऊ लागला, त्यामुळे थोडी भीती पसरली. त्यावेळी आजूबाजूच्या नागरिकांनी पनवेल महानगरपालिकेच्या अग्निशमन दलास पाचारण केले. त्यांनी लागलीच घटनास्थळी धाव घेतली. आग लागलेले दुकान त्याचा मालक हा बाहेरगावी गेल्याने बंद होते. त्यामुळे दुकानाचे शटर तोडून ते उघडण्यात आले. हे शटर उघडताना धुराचा मोठा भडका बाहेर आला. दुकानात जास्त माल नसल्यामुळे वित्तहानी कमी झाली, पण वेळीच आग आटोक्यात आणली नसती तर मात्र मोठी हानी झाली असती. घटनास्थळी बघ्यांनी मात्र मोठ्या प्रमाणात गर्दी केल्याने थोडा वेळ वाहतूक कोंडी झाली. ही आग आटोक्यात आणण्यासाठी पनवेल महानगरपालिकेचे अग्निशमन दलाचे शुभम राठोड, शिवा आडे, साजन म्हात्रे यंत्रचालक, मच्छिंद्र पोकळे यंत्रचालक, राहुल सोनावळे यंत्रचालक, Sudeep Thakur fireman, Nikitesh Dukre fireman, Rahul Nagare fireman, Tejashri Salunke fireman, Suraj Mule fireman आदींनी प्रयत्न केले. Bureau report Panvel, Panvel Varta news.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक eight six five two four one four three four three.